सिंदूरची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे आपण पाहूया. 3 मे रोजी साऊथ ब्लॉकमध्ये पहिली गुप्त बैठक पार पडली. त्याच दिवशी साऊथ ब्लॉकच्या बैठकीत तिन्ही सेना दल प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार देखील सहभागी झाले होते. तिन्ही सेना दलांनी ऑपरेशन सिंदूरचे अधिकारी निवडले. ऑपरेशन सिंदूरसाठीच्या अधिकाऱ्यांना साऊथ ब्लॉकमध्येच क्वारंटाईन करण्यात आलं. रॉ आणि NSA कडून पाकच्या 21 दहशतवादी अड्ड्यांची यादी डोवाल यांना सादर करण्यात आली. डोवाल आणि त्यांच्या टीमकडून दहशतवाद्यांचे 9 अड्डे निश्चित करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून डोवाल यांनी हल्ल्याचा प्लॅन रचला. डोवाल यांचा प्लॅन पाहून मोदींकडून मंजुरी देण्यात आली. आणि ऑपरेशन सिंदूर रात्री 1 वाजता राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. ठरल्याप्रमाणे 1 वाजल्यापासून 6 मे रोजी लढाऊ विमानांचे हल्ले सुरू झाले. 6 मेलाच 9 दहशतवादी अड्ड्यांवर भारताचे 24 हल्ले झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हल्ल्याच्या प्रत्येक घडामोडीवर नजर ठेवली. पहाटे 1 वाजून 44 मिनिटास हल्ले केल्याची घोषणा करण्यात आली. आणि अशा प्रकारे ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी एबीपी माझाच्या हाती आली आहे. 7 मेच्या पहाटे 1 वाजून 44 मिनिटांनी अर्थात 1:45 वाजता भारतानं ऑपरेशन सिंदूर झाल्याची घोषणा केली.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.